भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जवाहर आंबेडकर चौक या ठिकाणी विक्रमगड विधानसभेतील भाजपचे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी आपली उपस्थिती दर्शवली. याप्रसंगी महोत्सव समिती सभापती मयूर केदार व सर्व कमिटीतर्फे शाल व पुष्पगुच्छ देऊन आमदारांचे स्वागत करण्यात आले. तसेच आमदारांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर थोडक्यात भाषणादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपण आहोत, बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि घटनेत आदिवासींना आरक्षण दिलं, त्यामुळे आम्ही आमदार झालो, असे विधान करत आमदारांनी मान्यवरांचे आणि आलेल्या सर्व नागरिकांचे मन जिंकून जिंकून थोडक्यात भाषण संपवले. जव्हारहून जहीर शेख.
प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो आणि त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून सगळ्यांना एक विनंती करतो की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या देशात एक रत्न होतं. यांनी देश स्वतंत्र झाल्यानंतर त्या देशामध्ये कशा पद्धतीनं लोकशाही राहील किंवा हा देश कसा चालेल त्याचे काही लिखित स्वरूपामध्ये जे आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांनी लिहून ठेवलं आणि त्या घटनेवरती आपला हा देश चालत असतो. मी तर असं म्हणेन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली, घटनेमध्ये आदिवासी समाजाला आरक्षण दिलं आणि म्हणूनच आज मी सुद्धा आज आमदार झालो. अनेक माझ्या समाजातील अनेक बांधव शिक्षण घेतलं, त्याचा प्रपंच चालला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जसे SC समाजाचे होते, तसे आदिवासींचे होते, तसे OBCचे होते. सगळ्या समाजाला, कुठल्या समाजाला आरक्षण देण्याची गरज आहे आणि या देशातील जनतेचा विकास करण्याची गरज आहे. त्या काळी डॉक्टरांनी साहेबांनी आपल्याला लिखित ठेवलं आणि त्या पद्धतीनंच आपल्या देशाचा पुढे विकास झाला. आणि म्हणून त्यांनी जी घालून दिलेली तत्व आहेत त्या तत्वावरती आपण या आतापर्यंत चालत आलो. यापुढेही त्या तत्वावर आपण पुढे जाऊया अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
संघाचे आदरणीय आमदार हरिश्चंद्र भोये साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे वेगवेगळ्या पक्षांचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याही हस्ते या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पमाला अर्पण केलेली आहे. आमच्या कार्यक्रमाचे सभापती आदरणीय मयूर केदार यांना मी अशी विनंती करतो की आमदार साहेबांना बाहेरच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे आपण त्यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. नाही नाही नाही, असं मी प्रथम नागरिक आहे सध्या.
बाबासाहेबांमुळेच आज आपण आहे ना, त्याच्यामुळेच आमदार आहे.
त्यांच्या सौभाग्यवती आदरणीय भोयेताई यांचंही शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करावं अशी मी विनंती करतो.
त्यांना इकडे घ्या ना, थोडंसं इकडे घ्या ना. केदार भाई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बिरसा मुंडांचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
आदरणीय आमदार मार्गदर्शन करावं.